अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा नवरात्रीसाठी अवघे काहीच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. बघा, नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण देवीच्या नवरूपांची पूजा करत असतो. या नव दिवसांमध्ये कुलदेवीच्या सेवेला, घटस्थापनेला, कन्यापूजनाला आणि अखंड दीपव्रताला विशेष महत्त्व दिलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच नवरात्रीमध्ये करावयाचे काही विशेष उपाय सांगणार आहे. नवरात्रीच्या अगोदर तुम्हाला घरात या काही वस्तू आणायच्या आहेत आणि या वस्तूंची स्थापना तुम्हाला आपल्या घरात करायची आहे. जर नवरात्रीच्या अगोदर या वस्तू तुम्ही घरात आणल्या आणि नवरात्रीमध्ये या वस्तू जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये जर तुम्ही स्थापना केल्या, तुमच्या घरात कधीही लक्ष्मीची कमतरता राहणार नाही. ह्या ज्या काही वस्तू मी आता तुम्हाला सांगणार आहे ह्या घरात बरकत आणणाऱ्या आहेत, घरामध्ये असणारं धन धान्य जे आहे त्यामध्ये वृद्धी करणारे आहेत आणि अखंड आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला स्थिर करणारे आहेत. बघा, या नवरात्रीमध्ये या वस्तूंचा मान हा खूप मोठा आहे किंवा या वस्तू ज्या आहेत त्या विशेष महत्त्वाच्या मानल्या जातात. यापैकी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे श्रीयंत्र. या नवदिवसांमध्ये श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. नवरात्रीमध्ये काय असो किंवा काय नसो, पण आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्र जे आहे ते असलंच पाहिजे. आता नवरात्र काही दिवसांवरतीच आलेली आहे, काहीच दिवस शिल्लक आहे, त्यामुळे नवरात्रीच्या अगोदर आपल्याला श्रीयंत्र आणायचं आहे. समजा श्रीयंत्र तुम्हाला ऑनलाईन मागवायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन ॲमेझॉनला पण आहे, फ्लिपकार्टला पण आहे, मिशोला पण आहे, किंवा मी मागे एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्या ताईंकडे खूप छान देवींच्या मूर्त्या आणि वस्त्र वगैरे आहेत, तुम्ही त्यांच्याकडनंही ऑनलाईन मागवलं तरीही चालेल. म्हणजे तुम्ही जर आत्ता मागवलं तर ते नवरात्रीच्या बरोबर एक दोन दिवस अगोदर तरी आवर्जून येईल आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्याला त्याची स्थापना करता येईल. ठीक आहे, तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या देवघरामध्ये आपल्याला या नवरात्रीच्या अगोदर श्रीयंत्राची स्थापना करायची आहे. त्याच्यानंतरची जी दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे गजलक्ष्मी. बघा, ज्या देवघरामध्ये किंवा ज्या घरामध्ये गजलक्ष्मी असते ना, त्या घरामध्ये कधीही लक्ष्मीची कमतरता नसते. घरामध्ये सौख्य आणण्यासाठी, घरामध्ये समृद्धी आणण्यासाठी, घराची भरभराट करण्यासाठी गजलक्ष्मी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरामध्ये आहे, पण अजूनही बरीचशी अशी घरं आहेत की ज्यांच्या देवघरामध्ये गजलक्ष्मी नाहीये. मार्केटमध्ये जिथे पूजेचं साहित्य भेटतं, देवांच्या मूर्त्या वगैरे भेटतात किंवा ऑनलाईन तुम्ही बघितलं तरीही चालेल, तुम्हाला कुठेही गजलक्ष्मी मिळून जाईल. ही तुम्हाला आपल्या या नवरात्रीच्या अगोदर आणायची आहे आणि नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी देवघरामध्ये या गजलक्ष्मीची स्थापना करायची आहे. बघा, अत्यंत अत्यंत प्रभावी ही गोष्ट आहे. त्याच्यानंतरची जी तिसरी वस्तू आहे ती म्हणजे लक्ष्मीची मूर्ती.
बरीचशी अशी घरं मी बघितलेली आहेत ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती आहे, सगळ्यांकडेच असते. पण जर तुम्ही उभी असणारी माता लक्ष्मीची मूर्ती देवघरात ठेवाल तर माता लक्ष्मी तुमच्या घरातून काढता पाय घेतील असं शास्त्र सांगते. म्हणजे उभी असणारी लक्ष्मी तुम्ही देवघरामध्ये बसवू शकता, त्याला काही नाही. पण जेव्हा तुम्ही बसणारी बसलेली कमळ फुल असेल, आसन असेल, आसनावरती बसलेली माता लक्ष्मी जेव्हा तुम्ही देवघरात स्थापन करता तेव्हा अशी लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते. जर तुमच्या देवघरामध्ये उभी असणारी लक्ष्मी असेल तर तुम्ही या नवरात्रीच्या अगोदर आवर्जून आसनावरती बसलेली लक्ष्मी, लक्ष्मीचा फोटो असेल किंवा यंत्र असेल किंवा तिची मूर्ती असेल तर ती घरी आणा आणि नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी ती आपल्या देवघरामध्ये ठेवून तिची छानपैकी पूजा अर्चा करा. याच्यानंतरची पुढील जी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, जर तुमच्या घरामध्ये, बऱ्याच लोकांच्या घरात मी स्वतः बघितलेलं आहे म्हणून सांगते, कारण आपल्याला या नवरात्रीमध्ये नऊ दिवस कळस स्थापन करायचा असतो, अखंड दिवाही लावायचा असतो. त्याच्यामुळे जर तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये एखादा खोंबलेला चेंबलेला कळस असेल तर तुम्हाला टाकून द्यायचा आहे किंवा तो मोडीवर द्यायचा आहे आणि त्याच्याऐवजी तुम्हाला या नवरात्रीमध्ये एक छान व्यवस्थित स्वच्छ असणारा एक चांगला कळस आपल्या घरात आणायचा आहे, कारण नवरात्रीमध्ये नऊ दिवस आपण या कळसाची स्थापना करणार आहात. ठीक आहे, म्हणून तांब्याचा कळस किंवा पितळेचा कळस, चांदीचा किंवा पंचधातूचा यापैकी कुठलाही एक कळस तुम्हाला आपल्या घरामध्ये आणायचा आहे. यानंतर पुढील महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, नवरात्रीमध्ये किंवा या नवरात्रीच्या अगोदर आपल्याला कवड्यांची पूजा करायची आहे. कवडीची माता लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते. घरात भरभराट आणण्यासाठी असेल, घरात बरकत आणण्यासाठी कवडी ही सर्वात सर्वश्रेष्ठ मानली जाते. तर तुम्हाला एकूण बारा कवड्या आपल्या घरात आणायच्या आहेत. नवरात्रीच्या अगोदर आणा. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी या बाराही कवड्यांची स्थापना करा, पूजा करा, अभिषेक घाला, हळदी कुंकू सगळं काही करून अभिमंत्रित करून ह्या बारा कवड्या ज्या आहेत या एका कापडामध्ये बांधून नऊ दिवस आपल्या देवघरात ठेवा आणि नऊ दिवस पूर्ण झाल्यानंतर या बाराही कवड्या आपल्या तिजोरीत ठेवा. कधीही घरामध्ये लक्ष्मीची कमतरता भासणार नाही, कधीही घरामध्ये पैशांची कमतरता भासणार नाही. यानंतर पुढील जी गोष्ट आहे ती म्हणजे कवड्यांचं तोरण. तुम्ही जर कधी देवीच्या मंदिरात गेलात किंवा मोठ्या मोठ्या मंदिरात गेलात तर त्या तिथल्या दाराला तुम्ही कधी बघितलं असेल तर तिथल्या दाराला आवर्जून देवी म्हणजे देवीच्या खास करून जे मंदिर असतात ना तिथल्या दाराला आवर्जून कवड्यांची तोरणं लावली जातात. कारण कवड्यांची तोरणं ही अखंड जर घराला लावली तर घरामध्ये बरकत राहते, घराची भरभराट होते, घरामध्ये सुख समृद्धी नांदते.
ज्या दाराला कवड्यांचं तोरण असतं तिकडे माता लक्ष्मी नेहमी आकर्षित असते. म्हणून आपल्याला या नवरात्रीच्या अगोदर किंवा या नवरात्रीमध्ये कव कवड्यांचं एक तोरण आणायचं आहे आणि ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला आपल्याला लावायचं आहे. त्याच्यानंतरची पुढील जी गोष्ट आहे ती म्हणजे लक्ष्मीचा सिक्का. बघा, लक्ष्मीचा एक छान सिक्का, सिल्वर कॉईन आपण ज्याला म्हणतो, तोही पूजेचं साहित्य किंवा जिथे सोन्या नाण्याचे दुकान आहे तिथे तुम्हाला सहज मिळेल. तर तिथून तुम्हाला हा लक्ष्मीचा सिक्का आपल्या घरी आणायचा आहे. नवरात्रीमध्ये नऊ दिवस या लक्ष्मीच्या शिक्क्याची तुम्हाला पूजा करायची आहे आणि सतत जर तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्याकडे जर पैशांची चणचण भासत असेल तर हा अभिमंत्रित केलेला नऊ दिवस पूजा केलेला हा जो लक्ष्मीचा सिक्का आहे तो आपल्याला आपल्या पर्समध्ये किंवा आपल्या तिजोरीत ठेवायचा आहे. याने नेहमी लक्ष्मी तुमच्याकडे भरभरून राहील, लक्ष्मी आशीर्वाद देत राहील आणि तुमच्या घरामध्ये कधीही पैशांची चणचण भासणार नाही. या पुढील अत्यंत महत्त्वाची असणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, या नवरात्रीच्या अगोदर आपल्याला माता लक्ष्मीची पावले, माता लक्ष्मीची जी चांदीची पावले असतात किंवा जी सिल्वर पावले असतात ही घरी आणायची आहेत. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पावलांवरती छानपैकी दूध पंचामृत घालून अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून हळदी कुंकू अर्पण करून त्यानंतर ही माता लक्ष्मीची पावले आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला लावायची आहे. यानेही नेहमी तुमच्या घरामध्ये माता, जेव्हा माता लक्ष्मीची पावलंच तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती असेल तेव्हा माता लक्ष्मी तुमच्या घरातून कधीही काढता पाय घेणार नाही. माता लक्ष्मी नेहमी तुमच्या घरामध्ये तथास्तु राहील. माता लक्ष्मी नेहमी तुमच्या घरातल्या सगळ्या व्यक्तींना तथास्तु म्हणून राहील आणि माता लक्ष्मी नेहमीच तुमच्या घरातील सगळ्या व्यक्तींना आशीर्वाद देईल, ज्यामुळे आर्थिक चणचण, गरिबी, दरिद्रता कमी होईल आणि घराची भरभराट होईल. यानंतरची जी पुढील अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे मोरपंख. बघा, मोरपंख ज्यावरती दैवी शक्तीचा वास असतो, दैवी शक्तींसाठी असेल, पूजेसाठी असेल किंवा कुठल्याही शुभ कामात असेल, मोरपंख हे सर्वात प्रभावी मानलं जातं. मोरपंखाची एक छोटीशी जुडी तुम्हाला या नवरात्रीच्या अगोदर आपल्या घरी आणायचं आहे आणि त्यानंतर हे मोरपंख तुम्हाला नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी देवघरात ठेवून ते स्थापन करून त्यानंतर मग तुम्ही ते तुमच्या बेडरूममध्ये लावू शकतात, तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराला लावू शकतात, तुम्ही तिजोरीत ठेवू शकतात किंवा देवघराच्याही बाजूला तुमच्यावरती आहे. पण हे मोरपंख जे आहे या नवरात्रीमध्ये जर घरी आणलं, नऊ दिवस त्याची पूजा केली आणि त्यानंतर जर तुम्ही अखंड स्वरूपाने ते घरात स्थापन केलं तर तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहील. मग जेवढ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यापैकी एक दोन तीन सगळ्या शक्य तर सगळ्या जेवढ्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत, जेवढ्या तुम्हाला घेणं शक्य आहे तर त्या गोष्टी तुम्हाला या नवरात्रीमध्ये आपल्या घरी आणायच्या आहेत आणि त्याची स्थापना करायची आहे. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत, आवर्जून करा. नवरात्रीला काहीच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. नवही दिवस देवीच्या नवरूपांची पूजा करण्यासाठी, कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.